आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या वर्षभरात राजस्थानात झालेली प्रगती ही भविष्यातल्या अनेक वर्षातल्या प्रगतीची मुहूर्तमेढ ठरली आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. राजस्थान राज्य सरकार स्थापनेला एक वर्ष झाल्याच्या पार्श्वभूमीवर जयपूर इथं आयोजित एक वर्ष परिणाम उत्कर्ष या कार्यक्रमावेळी ते बोलत होते. यावेळी मोदी यांनी 46,300 कोटी रुपये खर्चाच्या ऊर्जा, रस्ते, रेल्वे आणि पाणीपुरवठा या क्षेत्रातल्या 24 प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण केलं. गेल्या महिन्यात घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर घसरून 1.89 टक्क्यांवर आला. ऑक्टोबरमध्ये हा दर 2.36% होता. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं काल ही आकडेवारी जाहीर केली. त्यानुसार खाद्यपदार्थांच्या बाबतीत हा दर 11.69% दरावरून 8.92%, भाज्यांचा दर 63.4 टक्क्यांवरून 28.57%, तर कांद्याच्या दरात 63 टक्क्यावरून 2.85% इतकी घसरण झाली आहे. स्मार्टफोन्सच्या निर्यातीत 2019 साली जगात 23व्या क्रमांकावर असलेला भारत आता स्मार्टफोन्सच्या जगातला तिसरा निर्यातदार देश ठरला आहे. नोव्हेंबरमध्ये देशातल्या स्मार्टफोन निर्यातीनं एकाच महिन्यात 20,000 कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या यशाचं मेकिंग भारत स्टोरी या शब्दात कौतुक केलं. उत्पादन आधारित परतावा धोरणाच्या अंतर्गत चालू वर्षात 70 ते 75% निर्यातीचं ठरवलेलं उद्दिष्ट यामुळे अगोदरच गाठलं गेलं आहे. 1 जानेवारी रोजी असणाऱ्या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभ इथं अभिवादनासाठी देशभरातून येणाऱ्या अनुयायींना कोणत्याही अडचणीला सामोरं जावं लागू नये यासाठी प्रत्येक विभागानं काळजीपूर्वक आणि कसून तयारी करावी, अशी सूचना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केल्या. पेरणा फाटा येथील विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रम तयारी आढाव्यासाठी पोलीस प्रशासनासह इतर सर्व शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांनी विजयस्तंभावर भेट दिली. त्यानंतर झालेल्या बैठकीत संबंधित सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांकडून तयारीबाबत सर्व माहिती घेण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर के. एच. गोविंद राज यांनी आज नागपूर महानगरपालिका आणि नागपूर स्मार्ट सिटीच्या विविध विकास प्रकल्पांची पाहणी केली. त्यांनी स्मार्ट सिटीतर्फे नागपूर पोलिसांसाठी तयार करण्यात आलेल्या कमांड कंट्रोल सेंटरची सुद्धा पाहणी केली. याप्रसंगी नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.